नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर 31 तारखेपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या सरसकट पिक विमा खरीप 2023 आणि रब्बीचा जो काही जमा होणार आहे, तर सर्व शेतकऱ्यांना च्या बँक खात्यात जर पिक विमा जमा झालेला नसेल तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तुम्ही दुसरं कोणते ब्राउझर यूज करत असाल तर काही प्रॉब्लेम नाही. तरी तुम्हाला पिक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पीक विम्याचं जे काही ऑफिशियल पेज आहे तुम्ही त्यावरती याल तर लेटेस्ट अपडेट पेज झालेलं आहे. तर इथून तुम्ही जर तुम्हाला पिक विमा मिळाला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा यामधून करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर घरबसल्या पीक विम्याचा फॉर्म भरायचा असेल व त्याबद्दल काही अडचणी असेल किंवा त्याबद्दल जर तुम्हाला कंप्लेंट करायची असेल, पिक विमा मिळाले नाही तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर तक्रार कशाप्रकारे करायचं आहे सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्याआधी इथं तुम्हाला प्रीमियमचं जे काही तुम्हाला दाखवेल फार्मर कॉर्नर जे काय आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही ॲप्लिकेशन आता अपडेट झालेलं आहे तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. दोन ऑप्शन दिसेल, एक लॉग इन फॉर फार्मर, त्यानंतर गेस्ट फार्मर. तर आपण लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर दोन अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. सर्वात पहिले ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका, कॅपचा इथं टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर हरवलेला असेल, तुमच्याकडे रजिस्टर्ड मोबाईल नंबर नसेल तर इथं don't have registered mobile number या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची डिटेल्स भरून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथं एक तुम्हाला इथं रिफ्रेश केल्यानंतर आता दुसरं ऑप्शन म्हणजे जर तुम्ही दोन फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिलेला असेल तर ते तसं चेक होणार नाही, तर तुम्हाला त्या कस्टमरचा आधार क्रमांक टाकूनच चेक करावं लागेल ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे. तर आता मी माझा मोबाईल नंबर आणि इथं जे काही तुम्हाला दाखवत आहे कॅपचा ते टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे, रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता जे की इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, इथं तुम्हाला एक ऑप्शन येईल. तर तुम्ही बघू शकता मी दोन फॉर्म भरलेले आहे, त्यामुळे मला आधारचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिल्यामुळे असा प्रॉब्लेम येतो. तर घाबरण्याचं काय कारण नाही, तुम्ही तुमचा ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकून रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता OTP send झालेला आहे. तर OTP आल्यानंतर इथं आपल्याला फिलअप करायचं आहे. तर OTP आपल्या मोबाईलवरती आलेला आहे, तर मी तो कॉपी करून घेणार आहे, पेस्ट करून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करणार आहे.
तर लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता. तर सेशन जे काही आता 2023चं मागच्या वेळेचं, तर उर्वरित जे काही शेतकरी बाकी राहिलेले आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँकातसुद्धा पिक विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही खरीप बघू शकता जे काही सेशन आहे. तर प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर इथं तुम्हाला टोटल क्लेम चेक करायचं आहे. तुमचा टोटल क्लेम किती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं जे काही 28,544 रुपये जे की आज खरीप पीक विम्याचा टोटल क्लेम मिळालेला आहे. तर मी इथं रब्बी सिलेक्ट करणार आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता टोटल क्लेम काहीच आलेला नाही. टोटल क्लेम पेड म्हणजे तुम्ही जे आहे इथून चेक करून घ्या की तुमचा क्लेम किती दाखवत आहे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर रब्बीचा आपण पीक विम्याचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घेऊया. तर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे की इथं आता अप्रुव्हल झालेला आहे. तर आता जे की इथं पेमेंटसुद्धा मिळणारच आहे लवकरच. तर या 31 तारखेच्या आत रब्बीचा पीक विमासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्हाला जर pik vima मिळाला नाही, जर तुम्हाला pik vima मिळवायचा असेल तर तुम्हाला काय उपाय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला pik vima मिळालेला नाही तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे. तर आता खरीप pik vima 2024चा सुद्धा सुरू भरलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जे काही पिकाचे नुकसान झालेलं आहे किंवा तुमच्या सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकावर जर रोग आलेला असेल तर तुम्हाला तक्रार करायची आहे रोग आला म्हणून. त्यानंतर जर जास्ती पावसामुळे जर तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवून द्या, तरच तुम्हाला याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांना आता अनुदानाच्या बाबत 5,000 रुपये सोयाबीन आणि 5,000 रुपये कापसासाठी हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहेत. तर त्यासाठी सुद्धा ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर त्याचे जे काही डिटेल्समध्ये माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर त्याबद्दल जर काही अडचणी असेल तर नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते कालच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता जमा झालेला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या पाठोपाठच आता PM किसानचा 18वा हप्तासुद्धा आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून लवकरच जमा होणार आहे. त्याची डेटसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या शेतीविषयक संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.